नमस्कार, गाथाच किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी काजू करी करणार आहोत. काजू करीसाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. तर ग्रेव्हीसाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि फ्राय करण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे छोटे बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो मध्यम आकाराचे घेऊन चिरलेले आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे, हळद, धना पावडर, आल्या लसणाची पेस्ट आणि हे ग्रेव्हीसाठी काजू घेतलेले आहेत मी शंभर ग्रॅम आणि पंचवीस ग्रॅम काजू मी फ्राय करून भाजीत टाकण्यासाठी घेतलेले आहेत. आणि मी डाबरचं मध घेतलेलं आहे आणि अमूलची फ्रेश क्रीम घेतलेली आहे वरून भाजीत टाकण्यासाठी. तुमच्याकडे जर दुधावरची साई असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता. तर आता मी पाणी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण उभा चिरलेला कांदा आणि ते शंभर ग्राम काजू त्याच्यात टाकूया आणि शिजलं की नंतर आपण ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पाणी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. त्याच्यात मी आता उभा चिरलेला कांदा टाकते आणि काजू जे शंभर ग्राम घेतलेले आहेत ते टाकते. कांदा आणि काजू शिजत आहे. आपण ह्याच्यावर एक झाकण ठेवूया आणि तोपर्यंत आपण बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेऊया पॅनमध्ये. पॅन गरम झालेला आहे, ह्याच्यात मी आता तेल टाकते. तेल गरम होऊन देऊयात. तेल गरम झालं की त्याच्यात आपण काजू फ्राय करून घेऊयात. जे पंचवीस ग्राम आपण काजू घेतलेले भाजीत टाकण्यासाठी ते फ्राय करून घेऊया. लाल असा कलर येईपर्यंत काजू फ्राय करून घ्यायचे, तर करपून नाही द्यायचे, असे गवळे गवळेच काढायचे काजू. काजू काढून घेतलेले आहेत फ्राय करून. आता मी ह्याच्यात कांदा टाकते फ्राय करण्यासाठी. लाल असा कांदा फ्राय करून घ्यायचा. ह्याच्यात आपण थोडं मीठ टाकूया म्हणजे कांदा लगेच फ्राय होतो.
लाल झाला होऊन द्यायचा. याच्यात नंतर टोमॅटो टाकूया. आता आपण ह्यात टोमॅटो टाकूया. चांगलं हे फ्राय करून घेऊया, लाल होईपर्यंत ठेवूया. आता आपण ह्यात हळद टाकूया एक चमचा. आता एक चमचा धना पावडर टाकूया आणि आल्या लसणाची पेस्ट टाकूया. मिक्स करूया. आता ह्यात अर्धा चमचा तिखट टाकूया. जास्त तिखट आहे त्यामुळे जास्त नाही घेतलं, अर्धा चमचा बास आहे, सफिशियंट. मिक्स करून घेऊया, चांगलं फ्राय करून घ्यायचं. टोमॅटो कांदा व्यवस्थित पचला जातो. आता ह्यात आपण ग्रेव्ही मिक्सरमधून बारीक करून ग्रेव्ही टाकायची. वाटण व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता मी मिक्सरमधून बारीक केलेली काजूची आणि कांद्याची ग्रेव्ही ह्याच्यात टाकते, फ्राय करून घेते. ग्रेव्हीतलं जे पाणी होतं ते ह्याच्यात टाकते. आता मी ह्याच्यात एक चमचा मध टाकते, थोडी मिल्क क्रीम टाकते, मिक्स करते दोन्ही पण. आता ह्याच्यात थोडं मीठ टाकते, अगोदर टाकलेलं त्यामुळे थोडंच ॲड केलं. आणि आपण फ्राय केलेले जे काजू आहेत ते ह्याच्यात टाकते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर ते टाकून देते. वरून आपण परत डेकोरेट करूया, परत थोडी टाकते. आणि आपण दहा पंधरा मिनटं भाजी शिजण्यासाठी ठेवूया पॅनमध्ये.
आणि दहा पंधरा मिनिटानंतर मग काजू करी कशी होते बघू. तर काजू करीची भाजी झालेली आहे. आपण ह्यात आता एक चमचा मिल्क क्रीम टाकूया, थोडी कोथिंबीर, आणि एक छोटा चमचा तूप टाकू वरून. आणि आता भाजी सर्व करूया. तर काजू करी मी सर्व केलेली आहे. तुम्हाला जर आजची काजू करी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.